नगर न्यूज प्रतिबिंब जनमानसांचे पाच वर्ष घोटाळ्यांचे नगरकरांच्या वाटोळ्याचे काँग्रेसने मनपात भरवली प्रति महासभा चालू कालावधी कालावधीसाठीची मनपाची शेवटची महासभा बुधवारी दुपारी एक वाजता आयोजित करण्यात आली होती मात्र त्या सभेला सुरुवात होण्यापूर्वीच शहर काँग्रेस कार्यकर्त्यांनी जिल्हाध्यक्ष किरण काळे यांच्या नेतृत्वाखाली मनपात थेट प्रति महासभा भरवली यावेळी मागील पाच वर्षांमध्ये झालेल्या विविध घोटाळ्यांवर हल्लाबोल करण्यात आला पाच वर्ष घोटाळ्यांचे नगरकरांच्या वाटोळ्यांचे अशी जोरदार घोषणाबाजी करत कार्यकर्त्यांनी प्रतिमहासभा गाजवत मनपा दनानून सोडली त्यामुळे प्रत्यक्ष महासभा सुरू होण्यापूर्वी काँग्रेस कार्यकर्त्यांच्या या आक्रमक पवित्र्यामुळे नगरसेवकांची चांगलीच गोची झालेली पाहायला मिळाली यानंतर काळे यांच्या नेतृत्वाखाली शिष्टमंडळाने मनपा आयुक्त पंकज जावळे यांची भेट घेतली यावेळी आयुक्त आणि काळे यांच्यामध्ये जोरदार शाब्दिक खडाजंगी झाली यावेळी काळे यांच्यासह दशरथ शिंदे संजय जिंजे अनिस चुडीवाला विलास उबाळे सुनील छेत्रे गणेश आपरे अल्तमश जरीवाला सुनीता भाकरे जरीना पठाण मीनाद सय्यद विकास भिंगार दिवे सुनील शेत्रे गणेश चव्हाण रियाद सय्यद इंजिनियर सुजित छेत्रे सोफियान रंगरेज विनोद दिवटे गौरव घोरपडे शंकर आव्हाड किशोर कोतकर आदींसह काँग्रेस कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते प्रति महासभेत कार्यकर्त्यांनी काळे झेंडे फडकावून महासभेचा निषेध केला अहमदनगर महानगरपालिकेची या पंचवार्षिकची शेवटची महासभा आज या ठिकाणी महानगरपालिकेमध्ये संपन्न होतीये या सभेला सुरुवात होण्यापूर्वी खरी सभा महासभा जर आता जनतेच्या हिताची कुठे असेल तर ती आज या ठिकाणी ते भरलेली आहे आणि महापालिकेतली ही पाच वर्षं जी आहेत ही म्हणजे घोटाळ्यांची पाच वर्षं होती की ज्यांनी नगरकरांचं वाटोळ केलेलं आहे असं स्पष्ट त्या ठिकाणी आमचा काँग्रेस पक्षाचा तमाम नगरकरांच्या वतीनं त्या ठिकाणी जाहीर आरोप आहे या पाच वर्षामध्ये नगरकरांना काय काय मिळालं तर नगरकरांना रस्त्याचा घोटाळा मिळाला आपल्या सगळ्यांना कल्पना आहे की जवळपास सातशे अठ्याहत्तर रस्त्यांच्या कामांमध्ये त्या ठिकाणी बनावट टेस्ट रिपोर्ट बनावट थर्ड पार्टी रिपोर्ट बनावट शिक्के बनावट सह्या त्या ठिकाणी राजपत्रित अधिकाऱ्याच्या नावाने बनावट शिक्के असं करून त्या ठिकाणी कोट्यावधी रुपयांची बिलं ही रस्त्याची निकृष्ट कामं करून त्या ठिकाणी लाटली गेली एवढंच नाही तर एक मोठा इतिहास या देशातल्या महानगरपालिकेत घडला की जी आपली दुर्दैवाने अहमदर महानगरपालिका आहे की या शहरामध्ये श्वा निर्विजीकरणाच्या कामात सुद्धा मोठा घोटाळा त्या ठिकाणी झालेला आहे म्हणजे लाज वाटावी की यांनी म्हणजे ज्यांना आपण म्हणजे कुत्र म्हणतो जनावर म्हणून त्यांना आपण संबोधतो तर प्राणी मात्रांच्या बाबतीत सुद्धा त्या ठिकाणी जो काही प्रकल्प होता त्या सुद्धा यांनी घोटाळा त्या ठिकाणी केलेला आहे नगर शहराला त्या ठिकाणी अंधारमुक्त करायचं अंधारमुक्त करत असताना त्या ठिकाणी असं सांगण्यात आलं की कोट्यवधीचा रुपयांचा खर्च त्या ठिकाणी केल्यानंतर शहराच्या कानाकुकऱ्यात कुठेही अंधार उरणार नाही सगळ्या ठिकाणी लाईटच लाईट असेल त्या ठिकाणी एखाद्या पोलवरची लाईट बंद पडली तर कंट्रोल रूमला कळेल की किती नंबरच्या पोलवरची लाईट बंद पडलेली आहे त्यानंतर लाईटची जर आपण एलईडी स्मार्टची जर क्वालिटी पाहिली तर ज्या स्पेसिफिकेशनचं त्या ठिकाणी स्पेसिफिकेशन सा सांगितलंय त्या स्पेसिफिकेशनचं त्या ठिकाणी काही स्मार्ट एलईडी त्या ठिकाणी लावलेलं नाही अनेक ठिकाणी त्या ठिकाणी असणारे जे काही पोल आहेत त्या तर लाईट विनाच मोकळे त्या ठिकाणी लटकताना दिसत आहेत दुर्दैव म्हणजे या पाच वर्षामध्ये लाईटच्या घोटाळ्याच्या संदर्भामध्ये काही लोकांना तुरुंगाची सुद्धा वारी त्या ठिकाणी भोगावी लागलेली आहे आणि या शहरामध्ये गेल्या पाच वर्षामध्ये पतदिव्यांच्या कामामध्ये सुद्धा मोठा घोटाळा त्या ठिकाणी झालेला आहे याचबरोबर नगर शहरामध्ये एक प्रताप घडला या पाच वर्षांमध्ये बत्तीस कोटी रुपयांचा स्मशानभूमी खरेदीचा घोटाळा त्या ठिकाणी झाला म्हणजे कधीच असं घडलं नाही की स्मशानभूमी जिथं म्हणतो की आपण आता कुठतरी एक शेवटचा त्या ठिकाणी तो एक विधी असतो माणसाला आपण अलविदा करतो आणि अशा ठिकाणच्या कामामध्ये सुद्धा की याला एक अधिष्ठान असतं एक महत्व असतं तर त्या भूमीच्या खरेदीमध्ये सुद्धा त्या ठिकाणी काही कवडीबोल रकमेची जमीन ती बत्तीस कोटी रुपयांना घेण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी केला गेला एवढंच नाही तर या शहरातल्या जवळपास चाळीस हजार व्यापारी दुकानदार जे आहेत त्यांच्याकडनं परवाने शुल्क वसुलीचा देखील निर्णय त्या ठिकाणी घेतला गेला सातत्यानं आम्ही याच्यावरती आंदोलनं केली धरणं धरलं महापालिकेच्या विरोधामध्ये त्या ठिकाणी यलगार पुकारला व्यापारी देखील रस्त्यावरती उतरले वेगवेगळ्या संघटनांनी देखील त्या ठिकाणी या संदर्भात आवाज उठवला विशेष म्हणजे माथाडी कामगारांसारख्या गोरगरीब कष्टकऱ्यांनी सुद्धा व्यापाऱ्यांच्या प्रश्नावरती त्या ठिकाणी त्यांना पाठिंबा दिला कामगारांना पाठिंबा दिला मात्र आज दुर्दैव आहे की आजच्या महासभेमध्ये जे तेवीस विषय त्या ठिकाणी घेण्यात आले आहेत त्यामध्ये या शहरातल्या तमाम चाळीस हजार व्यापारी दुकानदार या शहरातले वेगवेगळ्या व्यापारी संघटना असोसिएशन यांचा विरोध असून देखील साधा विषय सूचीमध्ये देखील परवाना शुल्क वसुलीचा निर्णय रद्द करण्यासंदर्भातला कोणताही विषय त्या ठिकाणी चर्चेला सुद्धा घेतला गेलेला नाही मला या निमित्तानं या शहरातल्या व्यापारी दुकानदारांना सांगायचं आहे की तुम्ही ज्या ज्या नगरसेवकांना तुमच्या प्रभागामध्ये निवडून दिलेलं आहे त्यांना जाब विचारण्याची वेळ आता आलेली आहे सभागृहाची मुदत संपती आहे एक तारखेपासून या शहरामध्ये महानगरपालिकेमध्ये प्रशासक राज त्या ठिकाणी येणार आहे आणि या शहराची सगळी सूत्र जी आहेत ती सरकारच्या हातामध्ये अधिकाऱ्यांच्या हातामध्ये आणि या शहराच्या लोकप्रतिनिधींच्या आणि खासदारांच्या हातामध्ये त्या ठिकाणी येणार आहेत गेल्या पाच वर्षामध्ये नगरकरांना त्या ठिकाणी आपण सत्ता पाहिली सत्ता त्या ठिकाणी अडीच वर्षांच्या कालावधी पाहिल्यानंतर भारतीय जनता पार्टी आणि राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी यांच्या अभद्र युतीची सत्ता त्या ठिकाणी होती सगळ्यात जास्त घोटाळे जर कधी झाले असतील तर या अडीच वर्षांच्या कालावधीमध्ये भारतीय जनता पार्टीच्या आणि राष्ट्रवादी काँग्रेसच्या सत्ता काळ त्या ठिकाणी झालेल्या आहेत त्यांचा महापौर त्या ठिकाणी होता स्थायी समिती त्याच्यानंतर महिला बालकल्याण समिती हे ते सगळं त्यांच्या ताब्यामध्ये होतं दुसऱ्या अडीच वर्षामध्ये सत्तेचा रिमोट कंट्रोल हा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीमध्ये आणि त्याचबरोबर शहराच्या लोकमतीच्या हातामध्ये होता त्या अडीच वर्षामध्ये सुद्धा नगरकरांच्या तोंडाला केवळ पानं पुसण्याचं काम त्या ठिकाणी झालंय म्हणून आज या ठिकाणी आम्ही काँग्रेस पक्षाच्या वतीनं महासभेच्या पार्श्वभूमीवरती नगरसेवकांना जाग आणण्यासाठी या ठिकाणी हे निषेधाचं या ठिकाणी काम केलेलं आहे आणि आमचं त्या ठिकाणी म्हणणं जे नगरकरांच्या वतीनं कि पाच वर्ष घोटाळ्याचे नगरकरांच्या वाटोळ्याचे पाच वर्ष घोटाळ्याचे नगरकरांच्या पाच वर्ष घोटाळ्याचे प्रतिनिधी निलेश आगरकर नगर न्यूज ट्वेंटी फोर अहमदनगर नगर, नगर न्यूज ट्वेंटी फोर ला सबस्क्राइब करा